दरम्यान येत्या सोमवारपासून बच्चू कडूंचं पाणीत्याग आंदोलन करणार आहेत ते. बच्चू कडूंना आजही मुख्यमंत्र्यांचा फोन आला. मुख्यमंत्री फडणवीसांनी बच्चू कडूंसोबत फोनवरून संवाद साधला. अन्नत्याग आंदोलन मागे घेण्याचं आवाहनही यावेळी मुख्यमंत्र्यांनी केलं. कर्जमाफी नक्कीच करू, पण थोडा वेळ द्या, उच्चस्तरीय समिती लवकरच गठीत करण्यात येईल असं देखील आश्वासन मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी बच्चू कडूंना दिलंय. मात्र बच्चू कडू अन्नत्याग आंदोलनावरती अजूनही ठाम आहेत. दरम्यान ज्या मागण्यांसाठी बच्चू कडूंनी अन्नत्याग आंदोलनाची हाक दिली आहे त्या प्रमुख मागण्या काय यावरही एक नजर टाकूयात. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, शेतमालाला एम एस पी वर वीस टक्के अनुदान देण्यात यावं, दिव्यांग आणि विधवा महिलांना सहा हजारांचं मानधनही मिळावं अशी सुद्धा मागणी बच्चू कडूंनी केली आहे. शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांना समान निकष देण्यात यावेत. मेंढपाळ, मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र एक धोरण असावं. शेतकऱ्यांप्रमाणेच शेतमजुरांच्या अपघाती मृत्यू झाल्यास त्यांना आर्थिक सहाय्य हे सरकारकडून मिळावं.